Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
मी माझ्या मित्राकडे चाललो होतो बदलापूरला. तर मी जात असताना, मी माझ्या लेननी जात असताना तो जो मोठा गाडीवाला जो आहे LP, तो पाठून मला ओव्हरटेक करत आला आणि तिथे ऑलरेडी स्पेस कमी असताना त्यांनी मध्ये गाडी टाकली आणि माझ्या गाडीला धडक दिली.
कुठे झालं प्रॉपर? इथेच?
इथेच झाला प्रॉपर. आणि मी गाडी साईडला घेतली आणि तो तेवढ्यात तो गाडीतून उतरून पळून गेला. माझ्याशी काही कॉन्व्हर्सेशन करायला पण थांबला नाही, काहीच नाही. तो उतरला आणि पळूनच गेला डायरेक्ट. तर मी वेट करतोय की त्यांनी यावं, नेमकं काय झालंय, तू असं बेशिस्तपणे गाडी कशी काय चालवू शकतोस? हा?
मालकाशी
मालकाशी संपर्क केला आम्ही, गाडीवरती नंबर आहे त्यांचा, नंबर काढून संपर्क केला तर तेही आमच्याशी व्यवस्थित कॉर्डिनेट करत नाही आहेत.
काय म्हणणं आहे त्यांचं नेमकं?
ते येतो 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 म्हणतायत, आज 2 तास झाले ते येतोच म्हणतायत.
Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.